नमस्कार, आपले ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रमध्ये स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज पहा. टेंभुर्णी पोलीस ठाण्यातून फोक्सो गुन्ह्यातील आरोपी लांडे फरार. पोलीस कस्टडीत असताना बाथरूमजवळून पळ काढण्यात यश. नाकाबंदी व व्यापक शोध मोहीम सुरू. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फोक्सो कायद्याअंतर्गत दाखल गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी पोलीस कस्टडीतून फरार झाल्याची खळबळजनक घटना मंगळवारी दिनांक सव्वीस दुपारी घडली. या घटनेमुळे पोलीस यंत्रणेसह संपूर्ण टेंभुर्णी परिसरात एकच खळबळ उडाली असून आरोपी अद्याप फरार आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक दोन हजार सव्वीस अन्वये भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट दोन, एकशे सदतीस दोन सह चार, सहा, आठ व बारा अंतर्गत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी श्रीकृष्ण अंकुश लांडे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यास दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे दोन वाजता अटक करण्यात आली होती. न्यायालयाने त्यास दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केली होती. तपासादरम्यान आरोपीच्या सुरक्षेसाठी पोलीस हेड कॉन्स्टेबल एकोणपन्नास परांडे, पोलीस कॉन्स्टेबल बारा अठरा देशमुख यांची गार्ड म्हणून नेमणूक करण्यात आली होती. मंगळवारी तपास कामकाज सुरू असताना आरोपी लघवीसाठी पोलीस ठाण्याच्या मागील बाजूस असलेल्या बाथरूमकडे पोलीस हेड कॉन्स्टेबल परांडे हे घेऊन गेले. आरोपी लघवी करून बाहेर येताच त्याने अचानक पोलीस हेड कॉन्स्टेबल परांडे यांच्या हाताला जोराचा हिसका देत तेथून पळ काढला. ही बाब लक्षात येताच पोलीस हेड कॉन्स्टेबल परांडे यांनी मोठ्याने आरडाओरडा केला. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, पोलीस कॉन्स्टेबल बारा अठरा देशमुख तसेच खाजगी इसम शुभम शिंदे यांनी तात्काळ आरोपीचा पाठलाग केला. मात्र सोमवारी दुपारी चार अडतीस वाजण्याच्या सुमारास आरोपी पळून गेल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आली. घटनेनंतर तातडीने संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली. सपोफो माळी, सपोफो रणदिवे, पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा शहाऐंशी जगताप, पोलीस हेड कॉन्स्टेबल सतरा एकोणीस सरडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा पंचवीस लांडगे, पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा पंच्याहत्तर आरकिले, पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा बावीस शिंदे, पोलीस निरीक्षक तीनशे एकोणचाळीस झोळ, पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार सव्वीस मुलानी, सपोफो झिंजे, पोलीस कॉन्स्टेबल एकवीस पंचेचाळीस इंगोले यांना आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आले आहे. तसेच नियंत्रण कक्ष व शेजारील पोलीस ठाण्यांना नाकाबंदी करण्याबाबत तातडीने सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान फरार झालेल्या आरोपीविरुद्ध स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पी एस I Madane करत आहेत. मात्र सायंकाळ उशिरापर्यंत आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला नव्हता. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार फरार आरोपी श्रीकृष्ण अंकुश लांडे याचे वय अठ्ठावीस वर्षे असून त्याची उंची सुमारे पाच फूट सहा इंच आहे.
त्याचा रंग सावळा असून ओळखीची खूण बारीक दाढी आहे. पळताना त्याने हिरवा टी शर्ट व काळी पॅन्ट परिधान केली होती. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार आरोपी उसाच्या शेतात किंवा आजूबाजूच्या पिकामध्ये लपून बसलेला असण्याची शक्यता असून कोणत्याही शेतकऱ्यास किंवा नागरिकास सदर संशयित आढळून आल्यास तात्काळ टेंभुर्णी पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी केले आहे. या घटनेमुळे टेंभुर्णी व परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.